वाटतं धानाळेकर टीम आहे. यस, बरोबर. ही जी टीम आहे धानाळेकर टीम आहे. या ठिकाणी लालू गांगुर्डे अतिशय जबरदस्त व्हिडिओ त्याने अपलोड केलेले आहेत. त्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करा आणि त्याला सपोर्ट करा. धन्यवाद. स्टार्ट.
अरे रो काका, 12 12 फुटी घ्या तर या चढू ना तरी डोशी तपास नाही येत.
डोसाव.
हो.
अरे हाय भाकर लिहून या कायले?
हो, तुन बास नाही का काय शिलगा का भूक तर भूक लागून या या चढू ना.
आता कट कट आवर वावडी एकली बाई घर मग काय काय करू? पाणी भरू तंग भांडा घसू का काय काय करू? तू पोऱ्या तर पोऱ्या गाई नाही काढ.
अरे लालमन, तुम्ही काय भानगड करतात? सुखना तो पोऱ्यान लगीन करते ना.
काय नाही रे भाऊ, त्या पोशा बी ऐकत नाही, कोणी देत नाही. आणि ना काही तो आमना पोऱ्या बी ऐक नाही.
अरे त्याला एक टाइम मानवाडी ते दा माय पोशा देखू ना.
सांग जा पण पोशी पोऱ्या जाता सांगत त्याला.
बरोबर पोऱ्या पण
हा, सांगत.
ये र लगीन करी देवाला र. काय वय ग्यारी याला बी आई मरी खायला.
मनी काय वय बी आहे काया?
अरे भाऊ, आता आमना बी आता बसवा लागा, आता हमारी कामाने हो दोन ना चार हात करले करीले.
वय जाता.
हा.
जाऊ दे बाबा, आता करीले मग काय करू?
हा हा.
गंग्या बावड पण जा आणि करी सांग.
बावडस दिया कटला हात ना ते सांग बरं मागण करू जा.
आता लगेच मग त्याला फोन.
हा, फोन लावतो लवकर.
पुढे पुढे सर.
हॅलो दाजी.
दाजी, राम राम राम.
राम राम.
काय दाजी, तू ना पोशा देवा बिवा का?
देवावत ना.
मग त्या माग नाही रे, काय करा?
पुरे लागेल का पण?
मग तू सकाळीच ना 10 वाजता जात, 5 वाजायला निघे.
असे का म्हणजे लागेल ना?
हो, लागेल लागेलच वाट.
मग इला का ना?
हो, उन्हा उन्हा उन्हा.
ले डोशी आगी घ्या.
ऐकी घ्या, ऐकी घ्या. बसा, तयारी कर सुनाय पावडर करणी चाल चल, चला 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 लवकर चला.
चला.
कशी घर
चला चाल बावडं, चाल पुढं चाल.
भाऊ घर.
हा, पंड्या डोसा.
काय रे दाजी?
राम राम राम.
राम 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 राम. चांगला माणसा वाच मोठाच गर्दी स.
अंगर म्हणजे अरे घर म्हणजे
नाही, अटच बसले दा.
बुजी पाणी लय वा. हा.
अंग अंग फिरी बसा म्हणा.
दे ना अंग पाणी.
हा बावट.
डोस पाणी लेव, पाणी लेव.
चला पेऊ द्या.
आहेस पोशी.
हयच वही ना.
ती तर कोबळी कोबळी दिस.
काय करतास आता, पोश्या बी भेटत नाही. बारावी एकच उरेल होती म्हण.
हा, काय तशी बिशी.
टाळ्या, टाळ्या.
हा.
भावना याद ना.
तुला पोशी
मस्त पोशी आहे, काय नाही.
हो, पोशी पटनी.
पोटी
पोऱ्या विचारले बरं, पोशी पटणी का नाही?
पटी काय ना.
पटी काय तुम्हाला पोऱ्या पटना ना.
ना पोशी पटना तुला पोऱ्या? पटी घ्या.
पटी घ्या.
वावरा कवडा एकच मग?
ना ना भाऊ.
हा.
एकर वावर गोटाभर ढोरा हात. हा, त्याला 10 एकर वावर, गोटाभर ढोरा हात, चार पाच डोबळा हात नि दोन दोन बकरा हात.
आणि पोऱ्या काय कर?
पोऱ्या काय नाही, सकाळीच नि उठ, 9 वाजता आई काढ आणि 5 वाजता
नाही नाही. अरे नाही जमाव मग.
अशा काय करी नाही ना तुम्ही?
आम्ही शेतकरीला नाही देवाला आम्ही पोशी.
बावडाचं काय कर र?
शेतकरीला नाही देवाला आम्ही पोशी.
आणि कोणाला मग? नोकरीवालाला?
नोकरीवाला देवाला.
अरे र र र.
बंडे भाऊ काय शैली रे मागणी?
नको पाय लावशील. चाल मग येऊ भाऊ, चाला या.
काय शैली उन्हात आम्ही श्रीमंताला देवाला.
या नोकरीवालालाच देवाला सांगता आणि तो त्या नोकरीवाला कंगणी वाहिली जाता र.
अरे देवाला.
काय अशा करतास तुम्ही?
वा, सुपर, टाळ्या.
शेतकरी पैसा नाही देतास. आता आम्ही कंग तोंड करी जावा.
बंडे भाऊ याच्या मागणी नाही ना बरं का, आम्ही श्रीमंताला देवाला आम्ही पोशी.
दोषी या कोपराशी बसेल ती सारी येतो बरं.
दोन दोन नको माईक सांगू डोसा अशी घोटाळा व्हायचा नाही देत तर नाही देत.
नाही. हा, ना.
एकात कर गवशी तू. चाल भाऊ.
हा, कोबडीच आहे ना,
अशी बी कोबडीच पोशी. एका टोपडी जाणार गवशी देईन तुला. चाल.
अतिशय अतिशय सुंदर. त्यांनी याच्यातून एक संदेश दिला आहे की तुम्ही जरी नोकरीला असाल तरी घरून शिधा पाणी घेऊन जातात, म्हणजे शेती तरी करावीच.